महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान काल 20 तारखेला पार पडलं, परंतु 4 तारखेला नॉमिनेशन दाखल करण्यापासून या ठिकाणी महाआघाडीच्या विकास आघाडीच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेकडे आहे हे अधोरेखित झालं आणि त्या माध्यमातून दक्षिण सोलापूरची उमेदवारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे अमर रतिकांत पाटील यांना जाहीर झाली, त्यांना AB form दिला. परंतु त्यानंतर पुन्हा काँग्रेसने ही जागा आमचीच आहे असा आभास निर्माण करून या ठिकाणी गोंधळ घातला. त्यावेळेला माननीय दिलीप मानेंच्या बंगल्यासमोर या ठिकाणी कार्यकर्त्यांचे जत्था गर्दी जमलेल्या असताना त्या ठिकाणी काँग्रेसचे शहराध्यक्ष येऊन म्हणतात की आम्ही सांगली पॅटर्न दाखवून देऊ, सांगली पॅटर्न दाखवून देऊ. ह्याचा अर्थ काय, तर सांगलीला जशी बंडखोरी करून या ठिकाणी शिवसेनेचा विश्वासघात केला तेच आम्ही करू असं त्यांनी जाहीरपणाने सांगितलं. त्यानंतर मी स्वतः या ठिकाणी त्यांच्या विरोधात मध्यचा उमेदवारी अर्ज पक्षाचा आदेश घेऊन या ठिकाणी घेतला आणि तो अर्ज मी या ठिकाणी दाखल करणार होतो, परंतु दरम्यान काँग्रेसनी दिलीप मानेला AB form दिला नाही म्हणून माझा अर्ज दाखल झाला नाही. हा महाविकास आघाडीचा धर्म आहे. परंतु धर्म विड्रॉलच्या दिवशी 4 तारखेला त्या ठिकाणी दिलीप माने विद्यमान खासदार महोदया आणि काडादी अपक्ष हे त्या ठिकाणी विड्रॉ करायला गेले. दिलीप मानेचा अर्ज विड्रॉल होतोय, परंतु काडादीचा अर्ज तसंच राहतं. ते कशाचं द्योतक आहे? ते काय सांगताय जनतेला? सर्व लहान मुलांना सुद्धा कळेल की ह्यांनी काय कसलं षडयंत्र केलं राजकारणाचं. आता त्यानंतर पुन्हा आमच्या उमेदवाराचा प्रचाराचा नारळ चेतन नरोटेंचा, चेतन नरोटे उमेदवार म्हणून माझ्याकडे आले घरी भेटायला. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांचं स्वागत केलं, मी त्यांचा सत्कार केला. त्यांच्या उमेदवारी अर्जाच्या त्या मेळाव्याला त्या ठिकाणी आमच्या उपनेते अस्मिताताई गायकवाड, लोकसभा क्षेत्र पुरुषोत्तम बर्वे, सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. ऐका ऐका ऐका, परंतु आम्ही आमच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी नारळ फोडण्यासाठी प्रचाराचा खासदार महोदयांना बर्डे साहेबांनी सगळ्यांनी आम्ही फोन केले, तर त्यांनी सांगितलं राहुल गांधी येणार आहेत, मी त्या ह्याच्यात आहे, त्याच्यानंतर मी दिल्लीला जाणार आहे, असं करून टाळाटाळ केली. 9 तारखेला मी येतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. 9 तारखेला आमचे पोपी साहेब आले, त्या ठिकाणी मेळावा घेतला, त्याही ठिकाणी आले नाहीत. आणि 10 तारखेला दस्तूर खुद शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब त्या सोलापूरला सभेला आले. त्याच्या सभेत ते दोघं बापले हजर नव्हते, तेव्हा ते सोलापुरातच होते, परंतु सभेला आले नाहीत. तर ह्याचा काय मेसेज घ्यायचा? आणि मग असं असताना सुद्धा उद्धव साहेबांनी आपल्या भाषणात स्पष्टपणाने सांगितलं की प्रणिती, मी माझ्या उमेदवारांच्या दोन सभा सोडून मी तुमच्या सभेला इथं आलो होतो. तुम्ही महाविकास आघाडीच्या सभेमध्ये प्रचारामध्ये सामील व्हा आणि महाविकास आघाडीचा प्रचार करा, मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो. अशा पद्धतीने सांगून सुद्धा त्यानंतर तर उलटा 11 तारखेनंतर मग दिलीप माने ओपन झाले, सगळे पक्ष महापौर, महापौर, माजी, सगळे आजी माजी, सगळे काँग्रेस त्यांच्याबरोबरच अपक्षाबरोबरच फिरायला लागली. आणि काल 20 तारखेला मतदानाच्या दिवशी सकाळी कहर झाला की दोघा खासदार आणि खासदारांचे पिताश्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सांगितलं की काडादी एक संयमी सुशिक्षित उमेदवार आहात, मग कोण अडाणी उमेदवार आहे? अमर पाटील सुशिक्षित आहे, MBA आहे आणि खऱ्या अर्थानं एक संयमी प्रतिमा, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मार्केट कमिटीचा संचालक आणि सिद्धेश्वर सहकारी कारखान्याचा संचालक, एवढी पदं भूषवलेला एक कार्यकर्ता जर उमेदवार असेल तर तुमची काय अडचण आहे? आणि तुम्हाला काडादी मग सुशिक्षित होत होते तर मग त्यांना उमेदवारी द्यायची असते. तुम्ही महाविकास आघाडीच्या बैठकींमध्येच तुम्ही ती उमेदवारी काढून घ्यायला आणि शिवसेनेचा इथे फॉर्म गेल्यानंतर आणि तुम्ही अपक्ष बंड घेऊन त्या बंडखोराच्या मागं म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीचा किती पाळता हा भाग करत राहिला. पण ताई, तुम्हाला खासदार करताना आम्ही रक्ताचं पाणी केलं हो. हं? पहिल्यांदा शिवसेनेचा पाठिंबा सोलापुरात शिवमंगल कार्यालयात शिवसेनेनं घेतला. अशा पद्धतीनं अमर पाटील प्रचारात राब राब राबला, तुमच्या बरोबरीने फिरला दक्षिण तालुक्यामध्ये.
खंदारे.
नाही आहे बघा, जाहीर ते काही करतील. कुठं गाड्या फोडाफोडीचा विषय, गाड्या फोडाफोडीचा विषय कशाला? अहो, विचाराची फोडा करताय तुम्ही, ती थांबली पाहिजे पहिल्यांदा. आणि मी काय म्हणतो, ते आमच्या मग भगिनी आल्या, काही बांधव आले, युवक आले, त्यांचा दोष देत नाही. अहो, जिथं कुमार शिंदे, प्रणितीताई हा बुद्धिभेद करतात अशा पद्धतीने समज पसरवतात, त्यांना जोडे मारा आंदोलन झालं, त्यांच्यावरती टीका झाली. त्या पद्धतीनं या ठिकाणी महिला कार्यकर्ते सोडून त्यांना तिकडे पाठवून जागा देतात, बरोबर नाही. आमचं म्हणणं तेच आहे. आणि तुम्ही जे मूळ काय की साहेब इकडे ऐका, महत्त्वाचं सांगतो मी, अगदी लॉजिकल आणि प्रॅक्टिकल, की वर त्या काँग्रेसचा दावा हा खोल आहे, हे मी जाहीरपणाने या ठिकाणी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांना दक्षिणची उमेदवारी मिळाली, त्यावेळेला वंदनीय शिवसेना प्रमुख ठाकरे यांनी त्या ठिकाणी एक मागासवर्गीय करता राज्याचा मुख्यमंत्री होतो, आपण दुधात दुधाचा खरा नाही आणि म्हणून शिवसेनेची उमेदवारी न देता त्यांना बिन पाठिंबा जाहीर केला. बाळासाहेब शिवसेना या ठिकाणी आहे, सोबतच आजही आहे. आणि मग तुम्हाला दावा कुठं दावा आहे तुमचा? तुमचा खासदार किती वेळा निवडून आला? सुशीलकुमार शिंदे किती वेळा पडले सोलापूर लोकसभेला? आपल्या ताई किती वेळा पडल्या? आनंदराव देवकते का पडले? आनंदराव देवकते साठी राजीनामा दिला, पण मग ते का त्यांच्यानंतर? हे तर मुख्यमंत्री चालते राज्याचे. तुमची माणसं निवडून शकत नाही, तुम्ही निवडून येऊ शकत नाही आणि या ठिकाणी तुम्ही वर्चस्व शकत आम्ही तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, आमचं स्पष्टपणाने सांगणं. हे आम्हाला घेऊ नका, हे आम्हाला भेडसावायला जाऊ नका, कारण आम्ही चूक केलीच नाही. आम्ही आमचं म्हणणं म्हणलं, महाविकास आघाडीने उमेदवारी दिली, शिवसेनेने उमेदवारी दिली, एबी फॉर्म दिलाय, फॉर्म भरला, अहो तो काढायला घेऊन फिरता, मग एवढा एवढा होता तुम्हाला वाटत होतं, तर मग 800 कोटीचा या ठिकाणी
ऑफिस समोर हे जे काँग्रेसचं एक पदाधिकारी आणि काही भाड्यानं घेऊन महिला तिथं जे नाटक करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. कारण महाविकास आघाडीतर्फे अमर पाटलांना उमेदवारी हे सगळ्या काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे लोक, शिवसेनेच्या लोकांनी डिक्लेअर केलं. हे प्रणितीताईला माहिती नव्हतं का? मग प्रणितीताई शिंदे साहेबांना आत्ताच का झोमतंय? मग एवढे दिवस तुम्ही झोपले होते का? ज्यावेळेस विकास आघाडीची उमेदवारी डिक्लेअर झाली मग त्यावेळेस तुम्ही झोपले होते का? मग नंतर तुम्ही ऐन मतदानाच्या दिवशी काहीतरी स्टंट करायचं, मग काडादीच्या पाठीमागे दाखवायचं. बरं, काडादीवरती एवढा तुमचा प्रेम होता तर महाविकासच्या कडनं तुम्ही काँग्रेसच्या परिस्थितीनं सांगून जागा सोडून घ्यायला पाहिजे होतं ना. आता काल शरद कोळींनी स्टेटमेंट दिला, ह्याच्यामुळं तुम्ही एवढा त्यांच्या ऑफिससमोर येऊन हे सगळं करणं, नाटक करण्याचं कारण काय? कारण तुम्हाला ह्या सोलापूरमध्ये आज महाविकास आघाडीतर्फे अमर रतिकांत पाटील हे 100% होणार आहेत. बरं, ह्याच्यामुळं तुमचं हे नाटक चाललंय का? कारण असे तुम्ही किती लोकांना तुम्ही बर्बाद करणार आहेत? आज तुम्ही दिलीप मानेंना बर्बाद केले, काडादीला तुम्ही बर्बाद करणार, देवकते साहेबांना ज्या वेळेस तुम्ही सांगतो तुमच्यासाठी देवकते साहेबांनी त्याग केला, तुम्ही मुख्यमंत्री होणार आहे म्हणून देवकते साहेबांनी राजीनामा दिला आणि तुम्ही उमेदवार दिला.
देवकते साहेबांना.
हा देवकते साहेबांचं त्यांचं तुम्ही पूर्ण केलं. हे अगोदर कुमार शिंदे साहेबांनी आणि प्रणितीताई शिंदेनी अगोदर जाहीर करावं, मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या ऑफिस समोर काय करायचं तुम्हाला नाटकं नंतर दाखवा.
पण मग त्यांनी असा इशारा दिलेला आहे की शरद कोळींची गाडी ऑफिससमोर दिसली की मी पहिलं फोडणार, नंतर
शरद कोळीची गाडी ऑफिस समोर उद्या तुम्हाला सकाळी दिसेल, त्याचं तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही ज्या ज्या लोकांना धोका दिलाय त्याचं तुम्ही बघा. जर इथं जे गाडी त्यांची शरद कोळीची आली, सांभाळायला इथला सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शिवसैनिक समर्थक आहे. शरद कोळी हा आमचा वाघ आहे, त्यांनी इथं सोडा होय जिल्ह्यात हे किरकोळ किरकोळ आहेत. असं रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये राणेला टक्कर घेतलेला शरद कोळी आज साहेबांनी त्यांच्यावरती मोठी जबाबदारी दिली आहे. जर नारायणासारख्या एका गुंडाच्या बालेकिल्ला जाऊन शरद कोळी सारखा वाघ तिथं बोलू शकतो, तर तुम्ही काय किरकोळ आहेत? हे गुंडगिरी आमच्याकडनं तुम्ही शिकलाय. कारण गुंडगिरी करण्याचा अधिकार आणि दम देण्याचा अधिकार हे शिवसैनिकांना नाही आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलंय. जिथं जिथं अन्याय होत आहे तिथं तुम्ही त्यांच्या विरोधात लढा. घर सुद्धा मी फोडू.